रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल ऑक्टोबर पर्यंत आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेठ तीनशे पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिंगन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि वॉइ शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग बऱ्याच करा रवींद्र भांसर केतन कॅल्गरी आणि शाखा भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेची तयारी पूर्ण झालेली आहे आणि सर्व लोकांशी चर्चा सुरू आहे चर्चा अजून अंतिम झालेली नाही आणि जेव्हा अंतिम चर्चा होईल तेव्हा निवडणूक आणि कशी लढणार कोणासोबत लढणार तर ते आम्ही तुम्हाला सविस्तर सांगू तुम्हाला सांगितल्याशिवाय तर काही चालणार नाही त्यामुळे आता आमच्या काही प्राथमिक बैठका शहराच्या आणि ग्रामीणच्या सुरू आहेत तर त्या बैठका गा पूर्ण झाल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला सविस्तर या सगळ्या माहिती जिल्ह्याचे माझे खासदारने कालच दौरा केलाय अनेक गावामध्ये दौरा केला ते स्वतंत्र आघाडी करून यामध्ये लक्ष घालणार आहेत याविषयी काय सांगता येईल तुम्हाला मला आता तुमच्या माध्यमातून कळतंय लोकशाही आहे तुम्ही गाव होत राहतात गट पक्ष पारच्या ह्या निवडणुकालाच असतात प्रत्येकाचा वेगळा अजेंडा असतो प्रत्येकाने प्रयत्न करावे माझ्या सर्वांना खूप शुभेच्छा आहेत जतसाठी साठी खूप सगळी लोक मेहनत घेत आहेत असाच विकासासाठी जर मेहनत सगळ्यांनी घेतली असती तर गोपीचंद इकडे निवडूनच आला नसता <laughs> परंतु मला संधी ती दिलेली आहे तर मी लोकांच्या बरोबर राहीन लोकांच्या कामासोबत राहीन आणि नक्की पूर्णपणे जत तालुका शहर इथली सगळी परिस्थिती बदलण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करेल आता कुणी निवडणूक लढवावी कशी लढवावी कुणी एकत्रित यावं त्यांचं वैचारिक भांडण होतं की नव्हतं मतभेद होते की नव्हते ते सगळेच मतभेद मिटले का हे आता त्याच्या त्याचा प्रश्न आहे कारण आता मला वाटतं जिल्ह्यात सगळ्यांच मिटलेलं दिसतंय एका विषयावरती गोपीजन या विषयावरती सगळ्यांच मिटलेलं आहे तर मला ही आनंदाची बाब आहे की एखाद्याचं भांडण माझ्या म्हणून जर मिटत असेल तर याचं पुण्य याच्यापेक्षा दुसरं काय या असू शकतं तीन तीन पिढ्याची भांडणं माझ्या म्हणून मिटायला लागलीत तर याच्यापेक्षा वेगळं पण काय असू शकतं जे पराजय राजकारणामध्ये होत राहतो पण पहिल्या पिढीला मिटलं नाही दुसऱ्या पिढीला मिटलं नाही तिसऱ्या पिढीला मिटतंय म्हणजे आमच्याकडं लोकांचा जास्त आहे लोकांचं समर्थन आमच्या बाजूने जास्त आहे आणि याची जाणीव आता प्रस्तावित होणाऱ्यांना झालेली आहे आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रित येण्यापूर्वी माझी त्यांना विनंती एक आहे की तुम्ही आता जतच्या सगळ्या विषयावरती एकत्रित येत आहे तर माझा जतचा कारखाना सभासदांना देऊन टाका ना तुम्हाला जतची इतकी चिंता आहे जतची इतकी काळजी आहे नाहीतर मी तर दुराड पेटवूच देणार नाही मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे काय आंदोलन वगैरे उभार हा आंदोलन कशाला करायला लागते मी एकदा गेलो तिथं आंदोलन सगळ्यांनी परंतु या विषयावरती जत तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी जे ह्या सगळ्या आघाड्या करत आहेत त्या सगळ्या लोकांना माझा प्रश्न आहे तुम्ही विचारा की आमची भूमिका ही आहे आणि तालुक्यातल्या लोकांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळे एकत्र या हा जो डापलेला कारखाना आहे तो कारखाना आपल्याला परत घ्यायचा आहे कारण याचं भाडंसुद्धा याच्यापेक्षा जास्त होते आहे आता तुम्ही तर सगळे पत्रकार मित्र आहात तुम्ही माहिती घ्या कुठले कारखाने किती टनेजवरती किती, किती कमिशन वाढायला दिले जातात आणि त्याचं इन्कम काय मिळतं त्या कारखान्याला तर तशा पद्धतीनं आता एवढी वर्ष कारखाना हा नुकते चाळीस कोटीत गेला आहे तर तो कारखाना आम्हाला परत मिळाला पाहिजे मला वाटतं कॅनॉलचेच पैसे काहीतरी करोड रुपये मध्ये कारखान्याला मिळालेले आहेत कारखान्याची जमीन इतकी मोठी आहे जी अडीचशे तीनशे एकरापर्यंत दोनशे ऐंशी एक एकरापर्यंत ही जमीन आहे त्यामुळं आता आमचा अजेंडा असा आहे की या कारखान्याच्यासाठी आमची संघर्ष करायची तयारी आहे तो कारखान्याचं धुराड आम्ही पेटू देणार नाही जे कोणी लोकांनी करार या कारखान्याची केलेली आहेत त्यांना मी आधीच विनंती करतोय की तुमचं नुकसान व्हायला नको इथं संघर्ष अटल आहे जोपर्यंत हा कारखाना जत तालुक्यातल्या मायबाप सभासदांच्या हक्काचा होत नाही मालकीचा होत नाही ज्यांनी शिरडं विकून करड विकून मेंढ्या विकून धान्य विकून ज्वारी असेल बाजरी असेल मका असेल किंवा किडूक मिडूक गळ्यातलं मोडून ज्यांनी सभासद फी भरली आहे आणि ज्यांनी पाच पाच आठ आठ दहा दहा सभासद संख्या मेंबरशिप घेतलेली आहे त्यांचा कारखाना झाला पाहिजे आणि याच्यावरती या सगळ्या लोकांनी जे आता माझ्या विरोधात आघाडी करतायत त्या सगळ्या लोकांनी याचं उत्तर द्यावं आणि मग निवडणुकीला पुढे या जावं याचं जर उत्तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लोकांच्या जाणार कसं लोकांनी पण यांना प्रश्न विचारावा की बाबांनो असे असे गोपीचंद पडळकर डॉक्टर आरडी साहेबांनी गोबी साहेबांनी भूमिका मांडलेली आहे कारखाना आता तुम्ही इतके दिवस खाल्लाय आणि तो कारखाना आता परत सभासदांचा भाग तुम्हाला तर जतचं कल्याण करायचंय ना जतचं कल्याण करणं म्हणजे काय करणं कारखाना देणं दुसरं तुमच्या हातात आहेच काय ना तुम्ही निधी देऊ शकताय काय तुमच्या हातामध्ये जत साठी तुम्हाला करायचंय जी लोक हो आता तुमच्याकडे पुढे येणार आहेत निवडणुकीसाठी तुमच्या हातात काय आहे तुम्ही राज्य सरकारकडून एक रुपये देऊ शकत नाही मी तिथं आमदार आहे कारण मीच देऊ शकतो तुम्ही जिल्हा मधून पैसे देऊ शकत नाही कारण तुम्हालाच मिळत नाही तुम्ही जतला कसं काय देणार पण जेव्हा तुम्ही जिल्हा नियोजनचे प्रमुख म्हणून राहिला आहे तेव्हा तुम्ही जतला निधी दिला नाही आता जर तुम्ही सदस्य आहात एखादा दुसरा त्यातला माणूस तो देऊ शकत नाही आणि त्यामुळं जे काही आम्ही जतचा विकास करू शकतोय ते भाजप करू शकतंय भाजपा व्यतिरिक्त तुमच्याकडे कुठला पर्याय नाही आणि त्यामुळं या सगळ्या लोकांनी जत आम्ही असं करू जत आम्ही तसं करू तर असं होत नाही त्यांच्या डोक्यात एकच आहे एक नंबर गोपीचंदची जिरली पाहिजे आणि नंबर दोन जत मध्ये शिटा त्यांना मिळाल्या तरच आम्ही काहीतरी जिल्हा परिषदेवरती वर्चस्व करू शकतो दोनच विषय त्यांचे आहेत आणि ते पूर्णपणे राजकीय आहे माझं वैयक्तिक तुम्हाला माझा रोष आहे मला तुम्ही ठोका ना तर कशाला नुकसान करताय तर तुम्ही नुकसान करू नका आणि आता कोणी कोणी लोक सगळे एकत्रित येत आहेत त्याच्यावरती जेव्हा अधिकृतपणे कोणाच्या अलायन्स होत आहेत कोण एकत्रित लढणार आहे त्या दिवशी मी एकदम तुमच्याशी खुल्यापणे चर्चा करेल ज्या दिवशी त्यांची अलायन्स फायनल होईल जिल्हा नियोज परिषदची जिल्हा आपल्या नगरपालिकेची किंवा पंचायत समितीची या अलायन्स जेव्हा होतील त्यांचे आलायन्स दोन ठिकाणी आहेत मजबूत एक आठवाडी आणि दुसरं जत तिसरीकडे त्यांचे अलायन्स नाही त्यांचे दौरे बघा तुम्ही गेल्या सात आठ महिन्यातले खासदाराचा दा दौरा बघा माजी मंत्र्याचा दा दौरा बघा कुणाचाही दौरा जतला नसेल तर आठपाडीला आता माझे खासदारच पण दौरा वाढलाय <laughs> कुणाचे पण ज्यांचे ज्यांचे सगळे जे मिळालेले आहेत त्यांना वाटतंय लोकांना काही कळत नाही लोकांना सगळं कळत आणि जेव्हा लोकांना कळत नाही तेव्हा मी अगदी व्यवस्थित उलगडून सांगतो काय चिंता करू दे न्यायालयाची लढाई लढू पण इकडे यांना थांबू ना दोन लढाई लढाव्या लागतात एक रस्त्यावरची एक न्यायालयातली दोन्ही लढाई लढू वकील कागद घेऊन आला मायडक परवा सगळं मायडं काय नव्हतं मटेरियल मला सगळं मटेरियल दिलं ज्यांच्याकडे आहे त्यांनी तर आम्ही अरे एकशे दहा लोकांच्या गाड्यांच्या वरती कर्ज आहे तुम्ही फेडली नाही ते कर्ज कारखान्यावरती कामगार कुठले आहेत किती कामगार जत मधले तिकडचे का आता त्यांनी सूचना दिल्या जतचे कामगार घ्या आतापर्यंत जत मध्ये लोक नव्हती त्या कामगारांना पगार किती आहे अत्यंत मोठा अन्याय संकुलामध्ये सुरू आहे जत तालुक्यात वेगळा दर दिला जातो आणि तिकडे वेगळा दर दिला सगळं व्यवस्थित होईल आता सगळं व्यवस्थित होईल तिकडं आणि इकडं काय होणार नाही जे काय होईल ते इकडंच होईल तिकडं काय होणार नाही बघा पडळकर हा काय वेगळा विषय नाही पडळकर म्हणजे भाजपचा एक कार्यकर्ता आहे जी भाजपाची भूमिका ती पडळकरांची भूमिका भाजपाची भूमिका एकदम क्लिअर आहे कमळ जो जो कमळावरती यायला तयार आहे तो सगळा आमचा माणूस आहे तेव्हा माझे आणि त्यांचे संबंध चांगले आहेत त्यांची भूमिका काय आहे ते त्यांच्या पद्धतीनं ते नक्की घेतील परंतु कमळ चिन्हावरती नगराध्यक्ष करणं कमळ चिन्हावरती तालुक्याचा सभापती करणं आणि कमळ चिन्हावरती सदस्य निवडून देणं या गोष्टीसाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत चार पाच दिवसापूर्वी त्यांच्याशी चर्चा झाली अशी दबक्या आवाजात चर्चा चालू आहे काय म्हणजे झाली आहे काय नाही शहरात चर्चा चालू आहे ठेवायचं